नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बटाट्याचे चिप्स. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण केळाचे चिप्स कसे तयार करायचे हे बघितले होते. तर आज मी बटाट्याचे चिप्स कसे तयार करायचे हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हे चिप्स तयार करण्यासाठी आपल्याला चिप्स जे आहेत ते उकळण्याची गरज नाही आहे किंवा वाळवण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर एकदम झटपट असे हे बटाट्याचे चिप्स तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि आता सोलून घेत आहे. तर मी 2 बटाट्यांचे चिप्स तयार करत आहे, भरपूर तयार होतात. तर असे सोलून घ्यायचे आहेत. तर बटाटे सोलून झालेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले पुन्हा एकदा मी. आणि इथे पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता बटाट्याचे चिप्स जे आहेत ते मी इथे पाडून घेत आहे. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर छान असे मी एकसारखे चिप्स पाडून घेतलेले आहेत. आता ह्या मीठ घालून घेतलेल्या पाण्यामध्ये मी चिप्स जे आहेत ते बुडवून ठेवत आहेत. तर पाण्यामध्ये चिप्स बुडवून ठेवल्यामुळे काळे पडत नाही. दुसऱ्या बटाट्याचे सुद्धा मी आता चिप्स तयार करून घेत आहे. तर छान असे चिप्स तयार झालेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. 1 ते 2 पाण्याने हे चिप्स जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा पाण्यामध्ये 5 मिनिटं बुडवून ठेवायचे आहेत. त्यानंतर मी आता एका चाळणीमध्ये हे चिप्स काढून घेतले होते आणि आता एका स्वच्छ सुती कपड्यावर मी चिप्स जे आहेत ते पसरवून घेत आहे. म्हणजे त्यामधलं जे पाणी जे आहे ते निघून जाईल, कारण चिप्स जे आहेत ते कोरडे करून घ्यायचे आहेत. त्या चिप्सला पाणी वगैरे अजिबात राहिलेलं नाही पाहिजे, त्यामुळे चिप्स तळताना आपल्याला त्रास होणार नाही.
आणि चिप्स जे आहेत ते एकदम झटपट तयार होतील, छान कुरकुरीत असे तयार होतील. तर मी इथे 5 मिनटं हे चिप्स जे आहेत ते असे सुकवून घेतलेले आहेत. वरूनसुद्धा मी सुती कपड्याने ह्या चिप्सचं जे पाणी आहे ते काढून घेत आहे, पुसून घेत आहे. म्हणजे चिप्स दोन्ही बाजूंनी छान कोरडे असे होतात. चिप्स जे आहेत ते थोडे सुकलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये हे चिप्स काढून घेते. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं असं तापवून घ्यायचं आहे. त्यानंतरच मग त्यामध्ये चिप्स घालायचे आहेत. तेल जर थंड असेल किंवा कोमट असेल तर चिप्स चांगल्या प्रकारे तळले जात नाही. त्यामुळे एकदम कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच मग त्यामध्ये चिप्स सोडायचे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे चिप्स तळून होतात. तर छान कुरकुरीत असे हे चिप्स तयार होतात. अलटून पलटून हे चिप्स असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान तळले जातात. बघू शकता मस्त असे हे चिप्स तळले गेलेले आहेत. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे चिप्स तयार झालेले आहेत. तर मी संपूर्ण चिप्स जे आहेत ते अशा पद्धतीने मी तळून घेत आहे. तर आजचे हे बटाट्याच्या चिप्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.